Ramakrishna Hari माऊली. माऊलींची पालखी आज सासवडमध्ये मुक्कामी आहे आणि मी सोपान काकांच्या नगरीत आहे आणि मी सोपान काकांच्याच समाधीस्थळी आहे. या ठिकाणी माझ्या मागे जर आपण पाहिलं तर ही संत सोपान काका यांची संजीवनी समाधी मानली जाते आणि ही या ठिकाणी एक भगीरथी कुंड आहे, ज्या भगीरथी कुंडातलं पाणी खरं तर या सगळ्या वारकरी आपल्या अंगावरती घेतायत, त्या पाण्याला ते पवित्र मानतायत. खरं तर या कुंडाची एक वेगळी महती आहे. काही ठिकाणी असं म्हटलं जातं की सोपान काकांच्या स्नानासाठी पांडुरंगानं साक्षात सर्व पवित्र नद्यांचं पाणी एकत्र करून हे कुंड तयार केलं. खरं तर ही आख्यायिका आहे, मात्र वारकऱ्यांना याच्याबद्दल नेमकं अधिक काय माहिती आहे ते आपण खरं तर जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. हे भगीरथ कुंड अगदीच सोपान काकाच्या संजीवनी समाधी स्थळाच्या बाजूलाच आहे आणि आपण जर पाहिलं तर हे सगळे वारकरी या कुंडातल्या पाण्याला अक्षरशः आपल्या डोळ्यावर लावतायत, अंगावर लावतायत, डोक्यावरती घेतायत या पाण्याला आणि पवित्र होण्याचा हा एक मार्ग असल्याचं इथले वारकरी सांगतायत. आपल्या सोबत इथे एक तरुण आहे. रामकृष्ण माऊली.
रामकृष्ण हरी.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही हिंगोली जिल्ह्याहून.
हिंगोली. बरं, मला सांगा काय आहे भगीरथी कुंडाचं महत्व किंवा काय इथं लोक काय पाणी डोक्यावरती घेतात, डोळ्याला लावतात, काय याची माहिती आहे आज?
हे तर समध्या गंगाचं पवित्र पाणी ते एका जागी कुंडामध्ये आणून हे सोपान काकाच्या स्नानासाठी इथं आणून स्नानासाठी एक कुंडामध्ये जमा केलेला आहे हा, पांडुरंगाने.
स्नानासाठी. पांडुरंगाने. बर.
तर इथलं पाणी पवित्र आहे असे म्हणतात लोक, तोंडावर घेतात, अंगावर लावतात, डोक्यावर घेतात, त्यामुळे पवित्र होतात.
पवित्र होतात.
हा.
तुम्ही घेतलात का?
आम्ही घ्यायलो हे काय, आम्ही रांगेलात लागलो, आम्ही पण घ्यायचो, तोंडाला धुवायचे, डोक्याला लावायचं.
बर. लोक अक्षरशः ते पाणी बाटलीमध्ये भरून घेऊन चाललेत.
हो, घरी घेऊन जातात, देवावर टाकतात, घरचे जे आपले आई वडील आहेत त्याला डोक्यावर लावतात, डोळ्यावर लावायला लावतात.
इतकं पवित्र पाणी आहे.
हा, इतकं पवित्र पाणी आहे ते.
बर. नक्कीच मी आपल्याला ज्या पद्धतीने सांगितलं होतं की त्या पद्धतीने या ठिकाणी सगळ्या नद्यांचं पाणी एकत्र करून या ठिकाणी सोपान काकांच्या स्नानासाठी खरं तर हे कुंड तयार केलं असं बोललं जातंय. आजी, तुम्हाला माहिती आहे का याच्याबद्दल काय?
नाही.
नाही. तुमची कितवी वारी आहे?
पाचवी.
पाचवी. दरवर्षी येता इथं?
नाही, माग नाही येत होत.
बर.
ठीक आहे, आपण एकूणच पाहिलं तर या भगीरथी कुंडाविषयी आपण या वारकऱ्यांच्याच विषयी आपण जाणून घेतलंय. आपण परत एकदा पाहिलं तर हे भगीरथी कुंड जे आहे ते इतकं पवित्र मानलं जातंय की इथले सगळे वारकरी जे आहेत ते इथे आलेले सर्व वारकरी हे पाणी खरं तर बॉटलमध्ये भरून आपल्या कुटुंबासाठी देखील घेऊन चालल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एकूणच वारीमध्ये अशा नवनवीन गोष्टी किंवा काहीतरी वेगळं दाखवण्याचा आपण नेहमीच प्रयत्न करूया. रामकृष्ण हरी.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.